अंबरनाथ येथील आदिवासी भगिनींसोबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित. अंबरनाथ विधानसभातील आदिवासी भगिनींसोबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त सन्मानार्थी भगिनींना साडी वाटप तसेच लकी ड्रॉ, पारंपरिक नृत्य सादर करून कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. सदर या कार्यक्रमात आठशेहून अधिक महिला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना थेट खात्यात पैसे जमा झाल्याने उपस्थित महिलांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व महायुती सरकार तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रतिकृतीस राखी बांधून आनंद साजरा केला. तसेच डॉक्टर बालाजी किणीकर व शिवसेना पदाधिकारी, नगरसेवक, युवा सैनिक, कार्यकर्ते यांना राखी बांधली व असेच बहिणींची रक्षा करा असे समाधानकारक भावना व्यक्त केली. यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या विजयताई पोटे, माननीय उपशहर प्रमुख परशुराम पाटील, गणेश कोतेकर, माननीय नगराध्यक्ष सुनील चौधरी, माननीय शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माननीय नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, महिला आघाडीच्या मालतीताई पवार, माननीय नगरसेवक सुभाष साळुंखे, लेनिन मुक्कू, रवींद्र पाटील, नगरसेविका रेखाताई कारंजुले तसेच महिला आघाडी, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्ण महाले, अंबरनाथ.
महाराष्ट्राचे लाडके गोरगरीब, दलित, कष्टकरी, शेतकरी, कामगार यांचे मुख्यमंत्री यांनी जे महाराष्ट्रातील सर्व आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तीन हजार रुपये दोन महिन्याचे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले होते, त्या सर्व बहिणींचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बोलून सत्कार केला. त्यांनी आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आणि आमचे सर्व कार्यकर्ते, नगरसेवक या सर्वांनाच राखी बांधून आज एक आनंदाचा सोहळा त्यांच्या आयुष्यात जो मुख्यमंत्री साहेबांनी दिला होता, तो आनंद या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी साजरा केला. सर्व आमचे आदिवासी बांधव, सर्व माझ्या मतदारसंघातील जवळजवळ सातशे ते आठशे महिला या ठिकाणी होत्या. त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून तीन हजार रुपये मिळाले होते. अशा महिला या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी आनंद उत्सव, राखीचं बंधन या ठिकाणी उत्सव साजरा झाला आणि सर्वांनीच आनंदाने आज मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांना राखी बांधून आज जेवणाचा स्वाद ते या ठिकाणी घेत आहेत आणि आमचे त्यांना भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी दिला सर्व महिलांनी.